तर मंडळी, सकाळच्या घाईगर्दीमध्ये आपला हा नाश्ता जर एकदम लवकर तयार झाला तर तो खायला पण खूप छान लागतो. तर मंडळी, तुम्ही आता हे जे Batter बघता आहे तर हे आहे इडलीचं Batter. तर मी कालच एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेली होती, तर त्यात मी सांगितलं आहे एक तासामध्ये इडलीचं Batter तयार करा आणि त्यामध्ये आपल्याला काही सोडा, बेकिंग पावडर काहीच टाकायचं नव्हतं. अगदी नॅचरल पद्धतीने मी हे Batter कसं फर्मेट होतं तर त्याची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तर तुम्हाला जर ते व्हिडिओ बघायची असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, तर तुम्ही तिथे जाऊन ते चेक करू शकतात. तर त्यातलं हे Batter माझं शिल्लक होतं, तर मग या बॅटरचं काय करायचं म्हणून मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अतिशय युनिक रेसिपी आहे. तर बघा, मी इथे थोडं Batter काढलेलं आहे, त्यात थोडं चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे. तर इथे घेतलेलं आहे मी येलो फूड कलर. तर बघा, आता हा येलो कलर जो आहे तर हा पावडर फॉर्ममध्ये आहे. तुमच्याकडे जर हा कलर नसेल तर तुम्ही लिक्विड कलरसुद्धा इथे वापरू शकतात. आणि उत्तम एक पिंच फक्त आपल्याला हा कलर इथे टाकायचा आहे. हे स्नॅक्स जे आपण बनवणार आहोत तर ते येलो कलरचं आहे. तर बघा, अगदी एक पिंच फक्त मी यात हे आपलं पावडर कलर टाकलेला आहे. तर बघा किती छान कलर याचा येतो. तर बघा, आता इथे आपल्याला हे एकाच डायरेक्शनने असं फेटायचं आहे. आपण हे जेवढं फेटू आपल्या हाताने तेवढं हे जे Batter आहे तर हे हलकं होतं आणि आपण जे स्नॅक्स बनवणार आहोत तर ते असे फ्लफी होतं. आणि तर पहा, तसं छान असं मी फेटलेलं आहे आता हे. तर आणि हे जेव्हा मी इडली केली तेव्हा पण मी खूप फेटलेलं होतं, कारण आपण यात बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीच टाकलेलं नाही आहे. त्यामुळे आपल्याला हे जर Batter चांगल्या प्रकारे फेटलं गेलं आपलं तर हे आपले जे स्नॅक्स आपण तयार करणार आहोत तर ते फ्लफी व्हायला मदत होते. तर बघा, तुम्हाला जर येलो कलर वापरायचा नसेल तर तुम्ही व्हाईटमध्ये सुद्धा हे करू शकतात. तर आता इथे आपलं हे Batter ready झालेलं आहे. आणि पहा, इथे आता मी हे अप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्यात आपल्याला कमी प्रमाणामध्ये हे Batter टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला हे छोटे छोटे असे इडलीसारखं बनवायचं आहे. तर बघा, आपण नेहमी इडली ह्या इडली पात्रातच करतो, तर आज मी तुम्हाला अशी युनिक व्हिडिओ दाखवणार आहे की आपल्याला हे ज्या छोट्या छोट्या स्मॉल इडली आहे तर हे आपल्याला अप्पे पात्रांमध्ये हे आपल्याला बेक करायचे आहे. तर आता हे फक्त पाच मिनिटासाठी मी ह्या अशा बेक करायला ठेवलेल्या होत्या. आणि बघा, आता आता खाली मी काही तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. तर पहा किती इझी आपली ही अशी छोटीशी इडली ही बाहेर आलेली आहे. तर कमी तेलाचा सुद्धा इथे आपला वापर होतो आणि खायला पण एकदम छान लागते हे इडली. तर बघा, आता हे पूर्ण मी अशा मागची जी साईड आहे आपली तर त्या साईडने परत हे अशा उलटवून एक पाच मिनिटासाठी आपण ह्या बेक करून घेणार आहोत. तर बघा, आता दुसऱ्या साईडने पण आपण हे बेक करून घेतलेलं आहे आणि आता ह्या मी या एका भांड्यामध्ये ह्या काढून घेणार आहे. आणि बघा मंडळी, सकाळच्या आपली ही जी वेळ असते तर ती अतिशय घाईची असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण ही अतिशय सोपी अशी साधी आणि अगदी इझी तयार होणारी जर आपण रेसिपी बनवली सकाळच्या नाश्त्यासाठी तर ती अतिशय छान होते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. तर आता परत मी दुसऱ्यांदा हे Batter आपल्या याच्यामध्ये टाकते आहे. तर आता इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात टाकायचं आहे आपल्याला हिंग. तर आता आपण ज्या छोट्या इडल्या तयार केल्या तर त्याला आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. तर आता हे हिंग पण आपला छान असा फुटला म्हणजे मग आपण त्यात टाकायचं आहे जिरं आणि मोहरी. तर बघा या हिंगामुळे आपल्या ह्या स्नॅक्सला अतिशय छान चव येते. तर आता हा हिंग आणि मोहरी जिरं हे पण आपलं छान फ्राय झालेलं आहे. तर यात टाकायचं आहे आता आपल्याला मिरच्या. तर ह्या मिरच्या पण आपल्याला चांगल्या प्रकारे अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. तर बघा तुम्हाला जर मिरच्या वापरायच्या नसेल तर तुम्ही तिखटाचा सुद्धा इथे वापर करू शकता आणि तुम्ही भाज्या पण टाकू शकतात. यामध्ये तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही इथे टाकू शकता. वाटाणा टाकू शकतात, गाजर टाकू शकतात, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे काहीही वापर करू शकतात. तर आणि आता इथे टाकलेला आहे मी कढीपत्ता. तर बघा आता हे कढीपत्ता, मिरची आणि ही आपली सगळी फोडणी आता इथे तयार झालेली आहे. तर आता यात टाकायचं आहे आपल्याला ह्या छोट्या छोट्या आपल्या इडल्या ज्या आपण तयार केलेल्या आहे तर त्या इडल्या आता आपल्याला यात टाकून घ्यायच्या आहे. तर बघा आता ह्या एवढ्या बॅटरमध्ये आपल्या ह्या इतक्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या खालून वर आपल्या चांगल्या अशा एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे छान असं एकजीव झाल्यानंतर यात टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर. तर कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे पांढरी तीळ. तर बघा ह्या तीळमुळे पण आपली ही जी इडली आहे तर ही अतिशय चविष्ट लागते. तर ही कोथिंबीर आणि आपली ही पांढरी तीळ टाकून झाल्यानंतर पुन्हा याला आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे एकजीव केल्यानंतर आपण आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे फक्त पाच मिनिटासाठी. तर आता इथे आपण हे पाच मिनिटासाठी इथे झाकून ठेवणार आहे, म्हणजे याला चांगली आपली वाफ येईल. तर बघा आता हे झाकण काढल्यानंतर सुद्धा आपल्याला हे थोडं हलवून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघा आता हे किती इझी आणि सोपी रेसिपी आहे. बऱ्याच वेळा आपलं Batter शिल्लक राहतं तर आपल्याला असा प्रश्न पडतो की आता हे बॅटरचं करायचं काय, कारण नेहमी नेहमी आपण इडली आणि डोसा खाऊ शकत नाही. तर असं जर तुम्ही हे स्नॅक्स सकाळच्या वेळेस जर घरी तयार केलं तर सर्वांना आवडेल पण आणि तुमचा वेळसुद्धा वाचेल. तर आता इथे आपला हा नाश्ता बनवून तयार आहे आणि याच्यावरती थोडं गार्निशिंगसाठी मी हिरवी कोथिंबीर टाकणार आहे. तर बघा अगदी पाहता क्षणी खायची इच्छा होते आपल्या ह्या नाश्त्याला. तर मंडळी तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आता अशाच आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत जाईल. आणि तुम्ही माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन असाल तर बेल आयकॉनचं जे बटन आहे ते प्रेस करा. आणि चला भेटूया मग आपण पुढच्या व्हिडिओ.